नमस्कार मित्रांनो, आपलं R two G चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास आणि कुरकुरीत रवा बोंबील फ्राय. बाहेरून खमंग, आतून मऊ आणि रसाळ, तसेच खाण्यासाठी खूपच असे स्वादिष्ट. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात. त्यासाठी इथे मी ताजे असे एकदम फ्रेश bombil घेतले आहेत, ते मी साफ करून घेणार आहे. त्यासाठी मी बोंबलाचे डोके, शेपूट आणि वरचे खवले म्हणजेच त्याचे पंख काढून घेतले आणि पोटातील घाण देखील काढून घेतली. त्यानंतर बोंबलाच्या मधोमध एक उभी चीर मारून त्याच्या आतला जो काट्यांचा भाग असतो तो काढून घेतला. अशा प्रकारे एक एक करून सगळे bombil साफ करून घेतले आणि स्वच्छ पाणी घालून दोन ते तीन वेळा धुवून घेतले. बघू शकता अशा प्रकारे आपले bombil मस्त असे साफ करून स्वच्छ असे पाण्याने दोन तीन वेळा धुवून झालेले आहेत. त्यानंतर बोंबलामधील वैसटपणा तसेच वास घालवण्यासाठी त्याच्यात अर्धा चमच हळदी पावडर घालून घेतली आणि अर्धा चमच खारट मीठ घालून घेतले. तसेच अर्धा लिंबू पिळून घेतला आणि हलक्या हाताने चांगले असे मिक्स करून घेतले. बघू शकता अशा प्रकारे आपले सगळे bombil चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहेत. आता हे bombil दाबून ठेवण्यासाठी मी एका नॅपकिनचा वापर करणार आहे, म्हणजे तो सगळं पाणी शोषून घेईल. आता सगळे bombil नॅपकिनवर एक एक करून ठेवून घेऊयात आणि नॅपकिन अशा प्रकारे फोल्ड करून त्याच्यावर एक जड अशी वस्तू ठेवून घ्यायची, म्हणजे ते दाबले जाईल आणि त्याच्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता मी एक तास तरी हे bombil दाबून ठेवणार आहे. आता जवळपास एक तास झाला आहे. नॅपकिन उघडून आपण bombil चेक करूयात. बघू शकता bombil मस्त असे कोरडे झाले आहेत, त्यातील सगळे पाणी निघून गेलेले आहे. आता आपण यांना मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी मी हिरवी चटणी एक चमच घालून घेतली आहे. त्यानंतर एक चमच आगरी मसाला, एक चमच मिरची पावडर आणि चवीनुसार खारट मीठ घालून घेतले व त्यानंतर त्याच्यावर चिंचेचं तयार केलेलं पाणी घालून घेतले. आता हे सगळे मसाले बोंबलाला नीट लावून घ्यायचे. अशा प्रकारे आपले मसाले मस्तपैकी लावून झालेले आहेत. त्यानंतर bombil fry करण्यासाठी लागणारे कोटिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ तसेच दोन चमचे रवा घेतला आहे आणि एक चमच मिरची पावडर घालून घेतली. तसेच आपण ऑलरेडी खारट मीठ घातले आहे म्हणून मी याच्यात अर्धा चमच मीठ घेणार आहे. अशा पद्धतीने मसाले घालून झाल्यावर चांगले असे मिक्स करून घेतले.
आता हे तयार केलेला रवा आणि तांदळाचं कोटिंग माशांना दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळे bombil कोट करून आपण फ्राय करायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक पॅन घेतला आहे. तो गरम होताच त्याच्यात तेल घालून घेतले. तेल पण मस्त गरम झाले. आता आपण bombil fry करायला ठेवूयात. सुरुवातीचा फक्त अर्धा मिनिट गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा. असं केल्याने बोंबीलची जी कोटिंग आहे ती मस्त कुरकुरीत होते. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटे एका बाजूने फ्राय करून घेऊयात. आता तीन मिनिटांनी bombil पलटून घेऊयात आणि ही बाजू देखील तीन ते चार मिनिटे लो फ्लेमवर फ्राय करून घेऊयात. bombil पलटत असताना एकदम हळूवारपणे पलटायचे, कारण bombil एकदम मऊ आणि लुसलुसीत असतात, त्याच्यामुळे ते लगेच तुटायची शक्यता असते. आपण लो गॅसवर जर bombil fry केले ना तर ते मऊ पडतात आणि कुरकुरीत होत नाही. म्हणून सुरुवातीचा अर्धा मिनिट गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर bombil fry करत ठेवायचे. त्यामुळे त्याची कोटिंग मस्त अशी कुरकुरीत होते. बघू शकता आपले bombil सुद्धा एका बाजूने मस्त असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. बघू शकता सात ते आठ मिनिटात आपले bombil मस्त असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. आता आपण हे हळूवारपणे एक एक करून सगळे bombil काढून घेणार आहोत. तुम्ही हे bombil fry भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली ही bombil fry recipe? तुम्हीही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन अशा भन्नाट रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.